हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्या आयुष्यात असणाऱ्या प्रत्येक महिलेपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा, ही माझी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच नम्र विनंती आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी अपूर्वा आणि स्वागत आहे तुमचं Apurva's Inspiring Stories या आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, जिथे आपण भेटतो रिअल लाईफ हिरोजला त्यांचा स्ट्रगल, सक्सेस आणि अचिव्हमेंट जाणून घेण्यासाठी. मंडळी, मागील काही दिवसापासून मी माझ्या एका प्रोजेक्टमध्ये थोडीशी बिझी होती, त्यामुळे मला व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी खूप लेट झाला आणि ह्या सगळ्या दरम्यानच्या ह्या काळामध्ये मला आपल्या ह्या परिवारातल्या अनेक जणांनी पर्स पर्सनली फोन केले, मेसेजेस केले, विचारपूस केली की अजून का नाही तुझा व्हिडिओ आला. आणि ह्या सगळ्या कॉल मेसेजमधनं मला जाणीव झाली की माझ्या कामावर तुमच्या सगळ्यांचा असलेला किती विश्वास आहे, किती प्रेम आहे, ह्याची मला खूप प्रकर्षाने खरं तर जाणीव झाली. तर याचं झालं असं की माझा जो लास्ट व्हिडिओ मी पोस्ट केला त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की मी एक डिक्लेअर केलं होतं की मी माझ्या जागेमध्ये एक असा प्रोजेक्ट घेऊन येते जो महिलांसाठी असणार आहे. सो त्या माझ्या ड्रीम प्रोजेक्टचं, the dream hub या प्रोजेक्टचं तेरा ऑगस्टला आम्ही भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा हा आमच्या आईंच्या हस्ते आम्ही पार पाडला. त्या दिवशी खरं तर हवामान खात्याचा अंदाज होता की मुसळधार पाऊस पडेल आणि तो अंदाज अगदी खरा ठरला आणि सकाळपासून पावसाची जी रिपरिप चालू झाली होती, पण त्याही पावसात त्याही परिस्थितीला न जुमानता जवळपास चाळीसहून अधिक महिलांनी अगदी वेळेवर या प्रोजेक्टच्या ह्या समारंभाला हजेरी लावली. अशा माझ्या सगळ्या मैत्रिणींचे मी खरं तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीरपणे आभार मानते की एवढ्या पावसात त्यांनी माझ्यावर दाखवलेला, माझ्या प्रोजेक्टवर दाखवलेला विश्वास हा माझ्यासाठी खूप मोठा आहे. माझा जन्म हा ठाणे जिल्ह्यातल्या या बदलापूर या शहरामध्ये झाला. माझं शिक्षण सुद्धा इथेच मी पूर्ण केलं. खरं तर माझं माहेर आणि माझं सासर हे दोन्ही सुद्धा बदलापूरच. माझी आई विजया प्रकाश जोशी ह्या प्र ह्या खरं तर पेशाने शिक्षिका आणि माझे वडील प्रकाश अनंतराव जोशी हे the Bombay dyeing ह्या नामांकित कंपनीतनं रिटायर्ड झालेले. माझ्या आई वडिलांनी आणि माझ्या मोठ्या बहिणींनी तपस्या जोशी यांनी माझ्यावरती जे काही संस्कार केले, त्यांनी मला आयुष्याचे जे काही धडे दिले ते इतके अनमोल आहेत. म्हणजे मला माझ्या आई वडिलांनी, माझ्या बहिणीने आयुष्यात तू समोरच्याशी कसं बोलायचं, म्हणजे आज जर का मी कॅमेरा समोर एवढ्या छान आणि कॉन्फिडेंटली जर मी आज बोलू शकते तर त्याचे खरं तर जे बीज रोवलं गेलं ते अगदी लहानपणापासून आहे. माझ्या आई वडिलांनी मला वाचनाची जी काही सवय लावली, ठामपणे बोलण्यासाठी अनेक स्पर्धांमध्ये माझी बहीण माझ्याबरोबर आली, अगदी लांब लांबपर्यंत ती मला स्पर्धेला घेऊन गेली. खरं तर त्यांचे माझ्यावरती हे असलेले खूप मोठे उपकार आहेत ज्याच्यामुळे मी आज एवढी यशस्वी आहे आणि यशस्वीपणे माझं स्वतःचं मत मी सगळ्या जगासमोर मांडू शकते. अशी माझी ही माहेरची असलेला मला सपोर्ट, माझी बॅकग्राऊंड. आणि मग माझं लग्न झालं आणि माझ्या सासरी तर मला याहूनही थोडंसं जास्ती सपोर्ट मिळाला असं म्हटलं तर ते चुकीचं नाही होणार, कारण माझे सासरे श्री संपत गायकवाड आणि माझ्या सासूबाई महानंदा गायकवाड ह्या दोघांनी सुद्धा माझ्या आयुष्याला एक छान दिशा दिली. एक आपलं विचारांची दिशा जी गरजेची असते ती दिशा मला आमच्या दादांकडनं मिळाली. आणि अर्थातच ह्या सगळ्यामध्ये माझ्या सपोर्टला खूप खंबीरपणे उभा असलेला माझा नवरा श्री अजित गायकवाड, ह्या सगळ्यांचे माझ्या आयुष्यामध्ये खूप मोलाचं स्थान आहे. खरं तर स्वप्न बघायची कशी आणि ती पूर्ण करण्यासाठी त्यासाठी लढायचं कसं हे आम्हाला आमच्या दादांनी अगदी बसवून शिकवलंय. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला धीराने तोंड देण्यासाठी ज्याने मला शिकवलं असा माझा भाऊ, माझा मित्र आशुतोष टिपणीस. खरं तर मला त्याचेही खरंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर आभार मानायचे. पण मला जेव्हा जेव्हा असं वाटलं की आज खरं तर माझं आयुष्य थांबतंय का काय, किंवा मी आता पुढे काय करायचं, त्या प्रत्येक वेळेस देव आहे ह्या गोष्टीची जाणीव मला झाली ती आशुतोषमुळे. आणि माझ्या दादांचं जे स्वप्न होतं, ही जागा म्हणजे ज्या जागेमध्ये आज आम्ही मागचे सत्तावीस वर्ष हे सगळे राहतात, मी माझा एक ड्रीम प्रोजेक्ट बनवलाय the dream hub या नावाने. The dream hub हा एक असा प्रोजेक्ट आहे, इथे एक अशी जागा आहे की जी प्रत्येक महिलेला स्वप्न बघण्यासाठी प्रेरित करणार आहे. जर तुमचं स्वप्न मोठं असेल पण तुम्हाला कधी कधी काही अडचणी येतात, जसं की कधी आपल्याला वाटतं माझ्याकडे मोठी जागा नाही किंवा मला सपोर्ट करण्यासाठी मनुष्यबळ नाही, बाहेरचं जे डिपॉझिट आहे म्हणजे बाहेर मार्केटमध्ये जे डिपॉझिट असेल, रेंट असेल, जे मोठ्या अमाऊंटचं पे करायला लागतं, तितकी मोठी आर्थिक परिस्थिती माझी नाही, पण मला माझं मोठं स्वप्न पूर्ण करायचंय, असं ज्या कोणत्या महिलेला वाटत असेल त्या प्रत्येक महिलेच्या स्वप्नासाठी आम्ही उभे राहिलोय. की जर तुमचा ऑलरेडी एखादा बिझनेस असेल तो तुम्हाला मोठा करायचा आहे किंवा तुम्ही स्टार्टअपसाठी जर का जागा शोधताय तर अशा सगळ्या गोष्टी एकत्र करून the dream hub या प्रोजेक्टमध्ये तुम्ही माझ्यासोबत येऊ शकता. देशाच्या काय किंवा जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जरी असलात तरी तुम्ही आमच्याबरोबर या the dream hub या प्रोजेक्टशी कनेक्ट होऊ शकता. पण जर तुम्हाला सुद्धा माझ्याबरोबर कनेक्ट व्हायचं आहे आणि तुमच्याकडे काही वेगळे सजेशन्स आहेत की तुम्हाला काहीतरी आणखीन एका वेगळ्या कामासाठी, एका छान अशा बिझनेस मॉडेलसाठी तुम्हाला माझी जागा जर का युटिलाइज करायची असेल तर अट फक्त एकच आहे की तुम्हाला ड्रीम हब या प्रोजेक्टमध्ये मेंबर बनावं लागेल, एक छोटीशी इन्व्हेस्टमेंट ही करावी लागेल आणि तुमचं मोठं स्वप्न हे इथे पूर्ण करता येईल. आता हे पीपीटी नेमकं काय आहे ते माझ्या ह्या व्हिडिओच्या आता शेवटी तुमच्या समोर येईल. मोठी स्वप्न बघा आणि ड्रीम हबला कनेक्ट व्हा. पीपीटी बघा.
The Dream Hub, Think Big and Earn Big, sustainable project by Missus Apurva Ajit Gaikwad and her girl squad. Come and join for financial freedom. नमस्कार, मी अपूर्वा अजित गायकवाड. माझा जन्म, शिक्षण बदलापूरमध्येच झालं. पदवीपर्यंतचे शिक्षण आदर्श महाविद्यालयातून पूर्ण केलं. त्यानंतर इव्हेंट मॅनेजमेंटचा diploma, M S W, masters in social work करत मी माझं शिक्षण पूर्ण केलं. आकाशवाणी मुंबई केंद्रावर अनाऊन्सर म्हणून अनेक वर्ष काम केलं आणि त्यानंतर माझ्या नवऱ्यासोबत त्यांच्या टीम विजेता या इलेक्शन कॅम्पेन करणाऱ्या कंपनीमध्ये सक्रिय सहभागी झाले. त्यामुळे महाराष्ट्र, गोवा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये कामानिमित्ताने फिरण्याची संधी मिळाली. समाजकारण, राजकारण फार जवळून बघायला मिळालं. बदलापूर नगरपालिकेच्या हद्दीत माझे सासरे श्री संपत गायकवाड यांनी घेतलेली जागा आहे. ही जागा म्हणजे आमच्या दादांचं स्वप्न. त्यांच्या या स्वप्नाला जपण्यासाठी, वाढवण्यासाठी आम्ही दोघे नवरा बायको नेहमी प्रयत्न करत असतो. आत्ताही याच जागेच्या माध्यमातून समाजातील कर्तृत्ववान महिलांना एकत्र करत अगदी नवीन असा the dream hub हा प्रोजेक्ट मी घेऊन येते. तुम्ही सुद्धा जर अशी महिला असाल जिला आपल्या कल्पनेतून मेहनत करून पैसा कमवायचा आहे, नुसती मोठी स्वप्न न बघता ती पूर्ण करण्याची हिंमत करायची आहे, तर हा प्रोजेक्ट नक्कीच तुमच्यासाठी आहे. आता आपल्या ह्या प्रोजेक्टसाठी असणारा आपला हा प्लॉट, याची कनेक्टिव्हिटी कशी आहे ती आपण बघूया. आपल्यापासून शंभर मीटरवर आहे मुंबई पुणा हायवे, शंभर मीटरवर आहे नव्याने होत असलेला समृद्धी सुरत हायवे आणि त्यामुळे नवी मुंबई हे शहर आपल्यापासून येणारे फक्त पंचवीस मिनिटांवर, अगदी दोन तासांवर आहे पुणे शहर. जवळपास टुरिस्ट पॉइंटही आहेत, जसं की वीस किलोमीटरवर आहे माथेरान, सहा किलोमीटरवर आहे कोंडेश्वर, तेरा किलोमीटरवर आहे अंबरनाथचं प्राचीन शिवमंदिर. जवळपास अनेक रेसिडेन्शियल प्रोजेक्ट्स आहेत, जसं की पोद्दार एव्हरग्रीन्स, गोदरेज विहार, सिद्धी सिटी, पनवेलकर कॉम्प्लेक्स, उषा किरण, राज ग्रुप आणि असे अनेक रेसिडेन्शियल प्रोजेक्ट्स आपल्या आजूबाजूला आहेत. अनेक इंटरनॅशनल स्कूल्सही आहेत, पोद्दार इंटरनॅशनल, ठाणेकर इंटरनॅशनल आणि गोदरेज विहार इंटरनॅशनल स्कूल. आता आपल्या ह्या प्लॉटवर, आपल्या ह्या प्रोजेक्टच्या प्लॉटवर अम्युनिटीज काय काय आहेत ते आता बघूया. आपल्याकडे आहे थ्री फेजचं लाईटचं कनेक्शन, स्वतःची बोरिंग आणि पाण्याचं कनेक्शन. आंबा, चिकू, नारळ, जांभूळ, पेरू अशी फळं देणारी सत्तावीस वर्षांची शंभरपेक्षा जास्त झाडं आहेत. तसंच गुलमोहर, अशोक, कदंब ही झाडं सुद्धा आहेत. जागेतील खास वैशिष्ट्य म्हणजे औदुंबराची पाच झाडं. आता औदुंबर हे पॉझिटिव्हिटी आणि जागेतील पाण्याचा मुबलक सोर्स याचं प्रतीक आहे.
याचबरोबर आपल्या प्लॉटमध्ये तीन हजार स्क्वेअर फीटचं बंदिस्त शेड आणि अजून एक तीन हजार स्क्वेअर फीटचं फाउंडेशन आहे. त्यासोबत सहाशे स्क्वेअर फीटचं वन बी एच के आउटहाऊसही आहे. हिरवागार निसर्ग आणि बाराही महिने वाहणारा पाण्याचा ओढा ही आहेत ह्या जागेची वैशिष्ट्य. आता आपण आपल्या the dream hub या प्रोजेक्टचे हायलाइट्स बघूया. इथे होणार आहे मल्टीपर्पज हॉल, जो की एक्झिबिशन, शोज, कॉम्पिटिशन्सचा प्लॅटफॉर्म असणार आहे. क्लासेस इथे होणार आहेत. कॉर्पोरेटच्या meetings, seminars, business meeting, conferences इथे होतील. पार्टी हॉल, सेलिब्रेशन जसं की बर्थडे, अॅनिव्हर्सरी, एंगेजमेंट, अनेक फोटोशूट, सेल्फी पॉइंट, शॉर्ट फिल्मचं शूटिंग इथे होणार. शिवाय हा स्टुडिओ ऑन रेंटसाठी पण कन्सेप्ट इथे आहे. इंडोर आउटडोअर शूटिंग, रेकॉर्डिंग्स असतील. कॉलेज आणि स्कूलचे इव्हेंट जसं की annual event, sports events, field visit, N S एसचे कॅम्प, अनेक रेसिडेन्शियल किंवा वन डे कॅम्प इथे आपण घेऊ शकतो. पिकनिकचा स्पॉट जसं की प्री स्कूल नर्सरीसाठीची पिकनिक, क्लासेसची पिकनिक, फॅमिलीसाठीचा पिकनिक स्पॉट आणि वन डे चिल स्पॉट हा या प्रोजेक्टमध्ये इन्क्लूड आहे. Organic farming, plant nursery, yoga, Zumba, meditation centre हे देखील या प्रोजेक्टमध्ये आहे. अनेक आपले सगळे फेस्टिवल्स म्हणजे अगदी गणेशोत्सवापासून नवरात्र, दसरा, दिवाळी आणि येणारे अनेक छोटे मोठे सण आणि त्यांचं सेलिब्रेशन, पार्टीज ह्या प्रोजेक्टमध्ये इन्क्लूड आहेत. आता ह्या प्रोजेक्टमध्ये इन्क्लूड असणाऱ्या गोष्टी या इथे तर आहेतच, पण याशिवाय जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्यातल्या काही गोष्टी करण्यासाठी आम्हाला ही जागा, या प्रोजेक्टची जागा रेंटवर मिळेल का, तर त्याचं उत्तर आहे हो, तुम्हाला हे सुद्धा इथेच मिळू शकतं. आता तुम्हालाही असं वाटत असेल की तुमच्या मोठ्या स्वप्नांना सत्यात आणण्यासाठी एक हात हवा आहे, तर तोच हात म्हणून घेऊन आलो आहेत आम्ही the dream hub by women for women. एका महिलेने महिलांसाठी तयार केलेला हा एक प्लॅटफॉर्म आहे. सो जर तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की तुमची मोठी स्वप्न तुम्हाला हिमतीने पूर्ण करायची आहेत, चांगला पैसा कमवायचा आहे आणि आयुष्य खूप छान मजेत जगायचं आहे, तर अशा प्रत्येक महिलेसाठी the dream hub हा प्रोजेक्ट मी घेऊन आलेली आहे. तर आम्हाला कनेक्ट होण्यासाठी, साईटवर व्हिजिटला येण्यासाठी पत्ता तुम्हाला इथे दिसतोच आहे. जय फार्म, सर्वे नंबर पंचवीस, जुवेली तलपाडा, ठाणेकर इंटरनॅशनल स्कूलच्या मागे, बदलापूर कर्जत रोड, बदलापूर ईस्ट. आमचे कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा इथे दिलेले आहेत, ते तुम्ही पहा. Nine double one two one six nine three six zero आणि eight six nine eight nine three six nine five nine. Thank you.